शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आता सध्या बऱ्यापैकी सगळीकडे माल गेला आहे, आंब्याची छाटणी झाली आहेत, खतं टाकायची चालू आहेत, बाकी जे रेस्ट पिरियडमध्ये विश्रांती काळातलं जे आंब्याचं नियोजन आहे ते तर सगळीकडे चालू आहे. आणि आता जवळजवळ आता जून महिना जुलै महिना चालू झाला आहे आणि आपल्याला माहिती आहे जून ते ऑगस्ट महिन्यात आपण झाडाला पॅक्लोबिट्रोझॉल देतो, जेणेकरून आपल्याला पुढच्या सीझनमध्ये लवकर मोहर मोहर यावा किंवा एकसारखा मोहर यावा, त्यासाठी आपण कल्टर किंवा पॅक्लोबिट्रोझॉलचा वापर करतो. तर ते एक असं रसायन आहे जे झाडाची शाखेय वाढ थांबवतं, झाडात स्टोरेज जास्त निर्माण करतं, म्हणजे साठवून ठेवतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या काळात ज्यावेळेस थंडी पडते त्यावेळेस आपल्या बागेत चांगल्या पद्धतीने मोहर येतो, त्यासाठी पॅक्लोबिट्रोझॉलचा वापर केला जातो. आता हे पॅक्लोबिट्रोझॉल जे रसायन आहे ते सर्वप्रथम सिंजंटा कंपनीनं कल्टर या नावानं बाजारात आणलं. तर हे कल्टर जर सुरुवातीला आपण बघितलं तर सात आठ हजार रुपये लिटर प्रमाणे होतं. मग हळूहळू बऱ्या बऱ्यापैकी इतर कंपन्यांनी पण हे हा मॉलिक्यूल बाजारात आणला, त्यामुळे ह्याचा रेट परत खाली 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 कमी कमी आला. आता सिंजंटासोबतच इतर बऱ्याच कंपन्या, जसं आता बाजारात राऊंडअप आपण म्हणतो, ग्लायफोसेट तणनाशक, ते प्रत्येक कंपनी जी कंपनी काढत ती आळशी असं काम झालं आहे. प्रत्येक कंपनीनं ग्लायफोसेट काढलेलं आहे, म्हणजे राऊंडअप काढलेलं आहे. त्याच पद्धतीने आता कल्टर पण बऱ्याच कंपनीने काढलेलं आहे. आता कल्टर आपण काय करतो, राऊंडअप आपल्या डोळ्याने दिसते की आपण एखादं औषध मारतोय, तण जळलं तर बाबा रिझल्ट आहे, तण नाही जळलं तर रिझल्ट नाही, आपण दुसरं मारू शकतो. पण आंब्याचं कसं आहे, समजा तुम्ही कल्टर एखादा दिलं कोणत्या कंपनीचं, एक्स वाय झेड कंपनीचं कल्टर दिलं आणि त्याचा जर रिझल्ट आला नाही तर तुमचं एक पूर्ण वर्ष वाया जाणार आहे. त्यासाठी कल्ट पॅक्लोबिट्रोझॉल वापरताना तुमच्या झाडाचं वय किती, झाडाची तुमच्या कॅनोपी किती, त्याला तुम्ही खतं दिलेत किती, त्या हिशोबाने त्याला कल्टर वापरलं पाहिजे, म्हणजे पॅक्लोबिट्रोझॉल वापरलं पाहिजे. आणि ते कोणत्या कंपनीचं वापरायचं तर शक्यतो एम एस सी कंपनीचं वापरलं कधीही बेटर. आजकाल बाजारात मला वाटतं सहाशे आठशे हजार रुपयेपासून दीड हजार दोन हजार अडीच हजार तीन हजार घावेल असं कल्टर किंवा पॅक्लोबिट्रोझॉल दिलं जातं. आता ते कोणतं वापरायचं ते तुम्ही ठरवा. आता बरेच लोक असतात की आम्ही सांग सांगतात की आम्ही दोन हजार वालं वापरतो, आम्हाला रिझल्ट आलाय, शंभर टक्के तुम्ही ते वापरायला काय अडचण नाही. पण माझं म्हणणं आहे की हजार दोन हजारासाठी तुम्ही तुमचं लाखोचं नुकसान का करून घेताय, त्यासाठी शक्यतो एम एस सी कंपनी जर वापरलं, मग ते कोणते असू द्या, तुमचं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल किंवा अजून काय असेल, तुम्ही जर एम एस सी कंपनीचं वापरलं तर रिझल्ट शंभर टक्के येतो. ते कारण की त्या कंपन्यांना पण त्यांच्या ब्रँडला हानी पोचू नये याची का कंपनी काळजी घेत असते. तर आता आपण गेल्या दोन तीन वर्षापासून सिंजंटा कंपनीचं कल्टर पण आपण देतो किंवा सुमोटो सुमोटोमो जी एम एस सी कंपनी आहे तिचं जिका नावाचं पण आपण पॅक्लोबिट्रोझॉल सध्या विक्री करतो, आपण स्वतः पण वापरतो आणि ते लोकांना दिलंय, आजपर्यंत कोणाची तक्रार नाही. आणि आता सध्या मागच्या एक चार पाच दिवसाखाली आपण बऱ्यापैकी पोस्ट टाकली होती एक दोन तीन ठिकाणी किंवा स्टेटस वगैरे ठेवलं होतं, तर जवळजवळ तीन साडेतीनशे लिटर कल्टर आपलं बुकिंग झालं. पण आता थोडासा लिमिटेड स्टॉक राहिला आहे. आपण काय करतोय, एकदम बल्क क्वांटिटीमध्ये घेतो, त्यामुळे आपलं रेट चांगले भेटतात. आता जर तुम्ही मार्केटमध्ये जर चौकशी केली, आमचा रेटमध्ये मार्केट रेटमध्ये तुम्हाला कमीत कमी तीनशे चारशे पाचशे रुपयाची तफावत जाणवेल. पण ती का? कारण आपण एकदम क्वांटिटीत घेतो आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की बाबा एक्सपायर मटेरियल जवळ आलं आहे, डुप्लिकेट असेल किंवा एक्सपायर मटेरियल असेल त्यामुळे ते रेट कमी असतील. तर तुम्ही जर आता बघितलं तर याला ह्याची एक्सपायरी मार्च दोन हजार सत्तावीस आहे. आता सध्या मग आपला मे महिना चालू आहे, सॉरी जुलै चालू आहे दोन हजार पंचवीस. ह्याचं एक्सपायरी बघितलं तुम्ही तर दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, म्हणजे अजून ह्याचं दीड वर्ष चालतंय. मग अशा आपण फ्रेश मटेरियल आपण देतो, वापरायला सांगतो. फक्त एवढंच आहे की आम्ही जे आमच्याकडून कल्टर विक विकत घेतात त्यांना फक्त एक आमची म्हणजे विनंती आहे की तुम्ही सर्वप्रथम तुमच्या बागेचे फोटो पाठवून द्या, रोपाची संख्या, रोपाचे वय सांगा, त्यानुसार आम्ही तुम्हाला शिफारस देऊ की तुम्ही किती कल्टर वापरलं पाहिजे. कारण की एखादं मागताय म्हणून त्याला एक पाच लिटर कल्टर दिलं आणि त्याला कल्टर घालण्याबद्दल जर आयडिया नसेल, त्याने कल्टर जास्त वापरलं प्रमाणापेक्षा तर त्यांच्या झाडाला हानी होऊ शकते आणि आम्ही दिलेल्या एखाद्या औषधामुळं एखादं नुकसान व्हावं हे आम्हाला आमची अजिबात इच्छा नाही. त्यासाठी तुमच्या बागेच्या अगोदर फोटो पाठवा, फोटो बघून आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्या बागेला किती प्रमाणात कल्टर वापरलं पाहिजे किंवा पॅक्लोबिट्रोझोल वापरलं पाहिजे. तर असेच आंब्याच्या नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या इन्स्टा पेजला पण तुम्ही नक्की सुरज आवताडे या युट्यूब इन्स्टा पेजला पण तुम्ही नक्की भेट द्या. आणि जर असं कल्टर कुणाला लागणार असेल, पॅक्लोबिट्रोझोल कुणाला लागणार असेल तर तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरला सई ॲग्रो सर्व्हिसेसला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आंब्याबद्दल कोणती तुम्हाला शंका असल्यास तरी तुम्ही तुमच्या बागेचे फोटो पाठवले तरी तुम्हाला मार्गदर्शन भेटून जाईल. धन्यवाद. आणि जर कुणाला अजून लोकल कंपनीचे जर कुणाला अजून लागणार असेल तरी आपण ते अवेलेबल करून देऊ शकतो, पण त्या कंपनीचे रिझल्टबद्दल हमी देता येत नाही, त्यामुळे आपण त्या शक्यतो भानगडीत पडत नाही. त्यामुळे एम एन सी कंपनीचे आपण रसायने, तुम्ही जर आता माझ्या पूर्ण दुकानात जर बघितले तर सगळ्या एम एन सी ज्या कंपन्या आहेत त्याच्या आपण सगळ्या औषधं ठेवतो. कारण की आपण ज्यांना रोपं देतो किंवा ज्यांना आपण ट्रीटमेंट देतो, ज्यांना कन्सल्टिंग करतो, त्यांना दिलेल्या औषधामुळे जर रिझल्ट आला, त्यांचा फायदा झाला तर आपलं नाव होतं. एक वेळ समजा लोकल औषध दिले शंभरच्या ऐवजी दीडशे रुपये मिळतील, पण तिथे नाव खराब झालं तर ते आयुष्यभर व्यक्ती आपल्याकडे रिटर्न येत नाही. त्यासाठी आपण बऱ्यापैकी सगळेच मॉलिक्यूल एम एन सी कंपनीचे वापरतो, वापरायला सांगतो, आम्ही स्वतः वापरतो, रिझल्ट घेतो आणि त्यानंतर शेतकऱ्याला सांगत असतो. धन्यवाद.